वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर-गंगापूर विधानसभा मतदारसंघातील अनेक दिवसापासून शेतकऱ्यांचा प्रलंबित असलेला जिव्हाळ्याचा प्रश्न श्री रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना कर्जमाफी करून कार्यान्वित करण्यासाठी कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पा बोरनारे सर यांनी शासनाकडे वेळोवेळी विशेष पाठपुरावा करून महायुती सरकारने शासन निर्णय काढत कर्जमाफी केली. श्री रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना कर्जमाफी झालेल्या शासन निर्णयानुसार संस्थेस त्रेसष्ट कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा धनादेश वितरित झाल्याबद्दल पालखेड गावातील शेतकऱ्यांनी आज जनसंपर्क कार्यालयात येऊन कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पा बोरनारे सर यांचा मोठ्या उत्साहाने सत्कार करत त्यांचे व महायुती सरकारचे मनपूर्वक आभार मानले. तसेच कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर यांची पंचायत राज समिती व मराठी भाषा समितीवर निवड झाल्याबद्दल देखील शेतकऱ्यांनी आमदार साहेबांचा सत्कार करून अभिनंदन केले. त्या सत्काराचा आदरपूर्वक स्वीकार करत आमदार साहेबांनी आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे आभार व्यक्त केलेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.